उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका हरामखोराने एक द्वेष द्वेषाच्या माध्यमातून अत्यंत नीच प्रवृत्तीच्या एका वकिलाने त्यांच्यावर त्या ठिकाणी चप्पल फेकण्याचं काम केलं. खरं तर अशी नीच प्रवृत्ती ही वेळी ठेचली पाहिजे. हा भारत देश संविधानावर चालतो, सर्व समावेशक या ठिकाणी समाज राहतो, एक संघ समाज राहतो. या ठिकाणी जातीभेद धर्मभेद करून चालत नाही. घटना ही आपली सर्वोच्च आहे आणि त्या त्याच्यामुळं अशा काही प्रवृत्तींना वाटतंय की हे लोक एवढ्या उच्च पदावर का गेलेत, ही खरी यांची यांची मळमळ अशी यांचे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अशा हरामखोरांना वेळीच या ठिकाणी ठेचण्याचं काम केलं पाहिजे. मी तर म्हणतोय की आतापर्यंत त्याचा त्या दिल्लीमध्ये सर्व काही समाज आपल्या समाज बांधवांनी त्याचा त्या ठिकाणी वेळीच कार्यक्रम करायला पाहिजे होता, त्याला जशाला तसं उत्तर द्यायला पाहिजे होतं. म्हणून मी सांगतोय की वेळीच अशा प्रवृत्ती ठेचा, नाहीतर असे लोक वळवळ केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आपल्या धर्मामध्ये जातीमध्ये भेद करून हे लोक पुन्हा आपल्यावर जी काही त्यांची विचारसरणी आहे जी जुन्या काळामध्ये होती ती लादण्याचं काम करतायत. आज आम्ही शिकले सवरलेले आहोत, शिकून सवरून एक चांगल्या हुद्द्यावर आम्ही जात आहोत, परंतु काही लोकांच्या पोटामध्ये दुखतंय हे खरं वास्तव आहे. अशांना आपण वेळी ठेचू. अशा त्या हरामखोराचा, त्या नीच वकिलाचा मी या ठिकाणी निषेध करतो.
घटना ही सर्वांना सामावून घेणारी सार्वभौम आहे, सर्वांच्या हिताची आहे. लोकशाहीचे मूळ यंत्रणा घटना हीच आहे आणि त्या घटनेचाच अपमान आहे हा. सुप्रीम कोर्टाचा अपमान आहे म्हणजे घटनेचा सुद्धा अपमान होऊ शकतो, संविधानाचा अपमान होऊ शकतो, सर्व भारताचा अपमान होऊ शकतो. ह्याचा आम्ही अत्यंत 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 असा निषेध करतो आणि जाहीर करतो की अशा लोकाला कठीण कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि प्रत्येक भारतीयाचा लोकाचा असा पुन्हा मान मान खच मान खाली होईल असं खचकन होऊ नये असा अशी विनंती करतो.
सरन्यायाधीश माननीय भूषण कुमार गवई साहेब यांच्यावर जो हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेले आहोत. मित्र हो, या देशामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की अनेक ठिकाणी प्रसंग झालेले आहेत हायकोर्टाच्या वगैरे, परंतु सुप्रीम कोर्टाचा जी आज सरन्यायाधीश यांचा अवमान नसून सबंध भारतीयांचा हा अवमान आहे आणि भारतीय संविधानाची पायमल्ली झालेली आहे. मित्र हो, संविधानकर्त्यांनी न्याय न्यायपालिका म्हणजे ज्युडिशरी हे स्वतंत्र आहे, राज्य म्हणजे राजकारणाव्यतिरिक्त हे स्वतंत्र ठेवलेले ज्युडिशरी आहे. हे असताना सुद्धा आज देशामध्ये ज्या पद्धतीने ज्युडिशरीचं काम होत आहे होत आहे एक वकील असून सुद्धा तो सुप्रीम कोर्टच्या जजेसवर म्हणजे बूट फेकण्याचा, चप्पल फेकण्याचा जो प्रकार करतो आहे, अत्यंत हे निंदनीय आहे. त्याच्यामुळं मी त्यांचा निषेध करतो आणि सबंध भारताची इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय ही जी मोठी बातमी झाली, हा भारताचा सुद्धा अवमान आहे, इथल्या सगळ्या भारतातल्या जनतेचा अवमान आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी इथं जमलेले आहोत. मी एवढंच बोलतो, जास्त न बोलता इथे थांबतो.
भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गव गवई साहेब यांच्यावर जो मनुवाद्यांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, तो जो आर एस एसचा तो कार्यकर्ता आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी धर्मनिरपेक्ष भारतामध्ये राहतो. अशा प्रकारे कोणत्याही जातीचा धर्माचा विचार करून या ठिकाणी गवई साहेबावर जो अन्याय, जो हल्ला झालेला आहे तो अत्यंत भ्याड आणि अतिशय दुष्ट प्रवृत्तीचा आहे आणि त्या दुष्ट प्रवृत्तीचा हा हल्ला हा गवई साहेबावर नसून सर्व भारतीयावर आहे. तो बूट हा प्रत्येक भारतीयांच्या तोंडावर मारलेला आहे. म्हणून जोपर्यंत सर्व भारतीयांनी आपल्या पायातला बूट काढून अशा प्र प्रवृत्तीला ठेचणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण धर्मनिरपेक्ष भारताचे नागरिक आहोत असं सिद्ध होणार नाही. म्हणून अशा प्रवृत्ती ठेचण्यासाठी, अशा आर एस एस सारख्या देशद्रोह्यांना या ठिकाणी ठेचून काढण्यासाठी आपण सर्वजण तयार झालं पाहिजे. मी या घटनेचा धर्मनिरपेक्ष तिसऱ्या आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
सर्वप्रथम मी सरन्यायाधीश भूषण साहेब गवई साहेबांचा ज्यांनी जो बूट फेकण्याचा खराब काम केलेलं आहे आणि हिंमत दाखवलेली आहे, ही अतिशय अतिशय निंदनीय आहे. ही तो म्हणतो की मला देवाने सांगितले. समजा भारतातल्या सगळ्या जनतेने देवाने सांगितले म्हणून त्या माणसावर जर बूट फेकलं तर तो कुठं राहील? तर अशा प्रकारची प्रवृत्ती भविष्यात होऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी भारतीयांनी अशा माणसाचा निषेध करतो. धन्यवाद.
मी भारतीय राज्यघटनेचा पाईक आहे, स्वतंत्र भारताचा पाईक आहे. म्हणून भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणकुमार गवई साहेब यांच्या यांच्यावर हल्ला करून बूट फेकण्याचा जो प्रयत्न केला त्या वकिलाचा मी जाहीर निषेध करतो.